अकोले तालुक्यातील खडकी या गावातील रहिवासी असणारे भाऊसाहेब यादव भालेराव यांनी ग्रामविकास अधिकारी जयश्री काशीद यांच्याकडे माहिती अधिकारातून काही माहिती मागवली. गावातील विकास कामे या संदर्भात वेगवेगळी माहिती मागवली. हा सर्व राग मनात धरून गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात भालेराव हे अपंग व्यक्ती तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी निवेदन देण्यासाठी गेले असता त्यांना ग्रामविकास अधिकारी काशीद यांनी कार्यालयात शिवीगाळ केली. तसेच चौरे साहेब आज होऊन जाऊ द्या असं देखील या ग्रामविकास अधिकाऱ्यांनी शब्द उद्गारले. कैलास यलमामे यांनी मोबाईल हिसकावून घेतला. प्रभारी म्हणून कामकाज पाहिलेले चौरे यांनी खिडकीतून थुंकून भालेराव यांना अपमानास्पद वागणूक दिली. तुम्ही आमची व्हिडिओ शूटिंग का करता? त्यांनी भालेराव यांच्या आई आणि भावावरती आरोप केले. त्यांच्या हातातून मोबाईल घेऊन एड्यावाकड्या आवाजची शिवीगाळ केली. संबंधित त्या दिवसाचे असणारे कार्यालयातील सीसीटीव्ही फुटेज बघून संबंधित व्हिडिओ फुटेजमध्ये दोष असणाऱ्या कर्मचारी तसेच अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे अपमानित करणे, त्रास देणे, अपमानास्पद वागणूक देणे, विशेष म्हणजे सर्व प्रकार गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात घडलेला असून या सर्वांवर कायदेशीर कार्यवाही व्हावी. या संदर्भात ऑनलाईन तक्रार भालेराव यांनी दिली आहे. दोषींवर कार्यवाही व्हावी अशी मागणी भालेराव कुटुंबाने व्यक्त केली. भ्रष्ट कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावर जर कार्यवाही झाली नाही तर यापुढे उपोषण करण्याचा इशारा देखील भालेराव यांनी दिला.
मॅडम बीपी वाढ, बीपी वाढ. मॅडम, मॅडम बीपी, मॅडम बीपी वाढ. मॅडम बीपी वाढ बाहेर.
तुम्ही शांत राहा, मी बोलतो ना त्यांच्याशी.
मॅडम बीपी वाढ नाही, त्याला वर घ्यायला.
तू बाहेर ज्या पद्धतीने माझी हरेशमेंट केली ना, अरे माझ्या.
हा.
भाऊसाहेब
बाहेर बसव त्यांना.
एवढं त्रास देण्यात कशाला टेपिंग कार्यालयामध्ये काय चाललंय तुमचं?
मॅ- मॅम निवांत. मॅडम, त्यांना बसवा बाहेर.
ऐका,
आता तिचा तोल गेला ना बिचारायचा एवढा फार असा, एवढं माणूस कधी रिॲक्ट कधी होतो?
ऐकून घ्या, ऐका, एक मिनिट.
काही त्रास असल्याशिवाय रिॲक्ट होणार.
मी त्रास जर दिलाय, आपल्याकडे काहीतरी प्रूफ पाहिजे. जर तुम्हाला मी त्रास दिलाय माहिती आहे.
मला सांगा, एका एखादी व्यक्ती एवढी रिॲक्ट होती, ऐका, एवढी रिॲक्ट होती, तिचा तोल नाही बिचारायचा सावध, तिचा काहीतरी त्रास झाला असेल ना.
आता जर मी तुम्हाला नाही नाही ऐका, ऐकून ऐका ना, नाही काहीच झालं नाही, ऐकून घ्या.
असं तुम्ही म्हणताय ना, ती कशी काय डोक्यात म्हणून
मी काय म्हणतो, जर मी त्रास दिलाय, माहितीचा अधिकार किंवा मी तुम्हाला प्रश्न विचारणे हा जर तुम्हाला त्रास वाटत असेल तर आम्ही प्रश्न विचारणं बंद करतो.
विचारा ना, मला काही पद्धती असेल ना, इथं तुम्ही इथपर्यंत ना
मी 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 पद्धतीने मी काय बोललो आता, काय बोललो
टॅपिंग वगैरे करून ते चुकीचं काम ना.
त्या वगैरे त्यांची बोलण्याची टून मला माहित होती काय बोलणार, कशा पद्धतीने. अरे तुझे मला हरामखोर, हरामखोर हे शब्द, हरामखोर वगैरे शब्द ते दोन दिवस राहिले,
तुमचं काय माहिती आम्हाला माहिती पण नाही, नाही तर आम्ही बोल बोलवलंच नसतं. त्यांचे राहिले दोन दिवस आणि दोन दिवसासाठी आता विषय काय होता, फक्त दाखल्याचा विषय होता.
ऐकून घ्या.
किरकोळ विषय मिटला असता ना.
हरामखोर, हरामखोर म्हणजे हे शब्द
नाही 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 हो ते सर, रेकॉर्डिंग केले मी, सगळ्या अडचण.
आता दोन दिवसासाठी कशा
केलं ना रेकॉर्ड?
हो, रेकॉर्ड केले सगळं.
रेकॉर्ड केलं ना, बस ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
दोन दिवसासाठी कशाला तुम्ही त्रास काला करता,
ऐका, केलं ना रेकॉर्ड?
हो.
ठीक आहे.
त्यांना काला त्रास देता?
माझा मोबाईल जप्त करू दे. हरामखोर हा शब्द तुमच्या एक आहे.
यांचा मोबाईल ते भाऊसाहेबांकडे त्यांना देऊन टाका.
नाही, मोबाईल राहू द्या, काहीच प्रॉब्लेम.
जनप्रधान न्यूजसाठी शशिकांत सरोदे, अकोले.